आई म्हणत आहे आरवीला येता त्या.
आर्वीला यवतमाळहून आर्वीला शक्य तरी आहे का आता? कठीण आहे थोडंसं मला.
इथूनच घेऊन घ्या.
एच पीला जायचं आहे आपल्याला.
हो हो.
बरं, ट्रॅफिक सगळीकडे सारखाच आहे. अमरावती असो, यवतमाळ असो, आर्वी, गडचिरोली, सगळे लोकांना घाईच आहे घरी जायची.
सारखं स्ट्रेट. हळूहळूच चला. इथेच आहे जवळ. हे सीट बेल्ट असेल.
हम्म सीट बेल्टचा वापर.
Straight straight.
हम्म
स्ट्रेट जायचं आहे.
हो. राईट.
गुगलवर पहा ना तुम्ही कुठे आहे.
नाही नाही, बघितलं, हाच लोकेशन दाखवते इथे.
अच्छा अच्छा.
राईट हँड साईडला.
इकडे जावं लागेल का फिरून?
हम्म, हम्म. नाही, डिवायडर असेलच कटिंग. मी आता एवढे वर्ष झाले राहिलो नाही यवतमाळ, मलाही आठवत.
हम्म.
तू वणीला राहतो का?
हो, आता सध्या मारेगावला, तिथे वणीजवळ.
हा,
आणि पहिले दिल्लीला होतो.
दिल्लीला. अच्छा.
हो.
तू युपीएससी ची क्लासेस.
सिव्हिल सर्व्हिसेस सिव्हिल सर्व्हिसेससाठी प्रिपेअर करत होतो. दोन अडीच वर्ष तिकडे होतो.
वडील काय करत होते?
वडील माझे नायब तहसीलदार होते.
अच्छा.
रेव्हेन्यू इन्स्पेक्टर होते.
मग त्याच पदावर काऊन नाही घेतलं तुला?
नाही, ज्युनियर पोस्टवर घेत असतं. ती एकदम मॅनेजरियल सिनियर पोस्ट झाली.
असं आहे का? अच्छा.
ही राईट हँड साईडचं.
हा हा हा, एच पी.
ही व्हॅल्यू नाही, इंडियन आहे.
नाही, इंडियन ऑइल आहे रे. H P petrol पंप आहे.
H P तेच तर सांगितलं त्यांनी.
टाटाकडेच जावं लागेल मग शेवटी, जावं लागेल मग शेवटी आपल्याला असं दिसते.
हो ना, अजून कुठे आहे? नाही, दोन पेट्रोल पंप आहे. हे एच पी आहे.
हा या या एच पी आहे, एच पी आहे.
समोर इंडियन आहे, इथे एच पी आहे.
हम्म. नाही, हा रिलायबल आहे म्हणे, म्हणजे हा चालूच राहतो नेहमी.
हम्म, हम्म.
पण ऐक ग,
हे कश
पलटा रहे हो गाड़ी?
अरे
बाकायदा तेरे तेरे सामने ही है ना दादा.
अरे गाड़ी डायरेक्ट पलटा रही ना तुम? किधर देखते गाड़ी पलटा रहे? नींद में पलटा रहे क्या गाड़ी?
ओ भैया,
गाड़ी नींद में पलटा रहे क्या तुम?
अरे,
दिखाय ना.
तुम्हारे को दिखाता दो मिनट.
हाँ,
सॉरी सॉरी रे अंदर.
गाड़ी का क्या है मेरा करके दो, मैं तो विषय खत्म. गाड़ी लगा साइड में.
एक मिनिट.
कॅमेऱ्यात बघा बरं
सगळं नवीन त्रास आहे.
कॅमेरातच पाहावं लागेल फॉल्ट कोणाचा आहे.
कोणाची चूक आहे.
हे
विषय खतम. तोच आपला समोर येतो. विषय खतम, विषय खतम.
ते हॉर्न नव्हतं दिला.
सगळं दिलं
हा,
त्याला, कळलं नाही, कळलं नाही त्याला.
सीधी पलट.
नाही, त्याला दाखवू ना, त्याची गलती दाखवू ना.
नाही, खूप घाई घाईत घाई घाईत टाकली त्यांनी.
त्यांनी घाईत केली ना.
त्याच्या मागे.